राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मंगळवारी महत्त्वाची माहिती दिली. या निवडणुका कधी लागतील हे आज सांगता येत नसले तरी दिवाळीनंतर निवडणुका होण्याची शक्यता आहे, असे वाघमारे यांनी म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत सोमवारी निकाल जाहीर झाल्यानंतर मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक पूर्व तयारीची माहिती दिली. प्रारूप प्रभाग रचना निश्चित झाल्यानंतर मतदार याद्या विभाजित केल्या जातील. 1 जुलैपर्यंत मतदार यादीत जे नाव असेल ते गृहीत धरून मतदार निश्चित होतील. या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्रे वापरण्यात येणार नाहीत, असे निवडणूक आयुक्तांनी सांगितले. दरम्यान निवडणुकीसाठी आवश्यक असणारे अधिकारी, कर्मचारी आणि तांत्रिक यंत्रणा यांचा आढावा देखील बैठकीत घेण्यात आला.